कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
नवी मुंबईच्या विमानतळाहून डिसेंबरपासून प्रवासी सेवा सुरू होणार आहे. फास्टॅग नसलेल्या वाहनचालकांना दिलासा मिळालाय. चक्रीवादळ 'शक्ति'चा मुंबईला धोका नाही. या तीन राज्यांनी कोल्ड्रिफ कफ सिरपवर विक्रीवर बंदी घातली आहे. जपानला पहिली महिला पंतप्रधान मिळणार आहे. रोहितला कर्णधारपदावरून दूर केल्याने धक्का बसलाय, असे हरभजन सिंग म्हणालाय. हेमा मालिनी नेटकऱ्यांच्या निशाण्यावर आल्या आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 5 ऑक्टोबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नवी मुंबई विमानतळाबाबतची. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे येत्या 8 ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मात्र त्यानंतर विमानसेवा सुरू होण्यासाठी नागरिकांना 2 महिन्यांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. डिसेंबर महिन्यापासून प्रादेशिक आणि राष्ट्रीय प्रवासी सेवा सुरू होतील, अशी माहिती सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी दिली. उद्घाटनानंतर सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यासाठी सुमारे 45 दिवस हे विमानतळ CISF यांच्या ताब्यात दिलं जाणार आहे. विमानतळाचा ताबा घेऊन येथे कमांडर आणि SIE पातळीवरील अधिकारी तैनात केले जाणार आहेत. सुरक्षा विषयक उपकरणे, स्क्रीनिंग आणि स्कॅनिंग मशीन, मेटल डिटेक्टर आदी यंत्रणा बसवून चाचपणी करण्यासाठी सुरक्षा दलांना 45 दिवसांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे उद्घाटनानंतर प्रत्यक्ष विमानसेवा सुरू करण्यासाठी 2 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. प्रवाशांना प्रत्यक्ष नवी मुंबई विमानतळावर विमानसेवा डिसेंबर महिन्यात वापरता येणार आहे. विमानतळावर सर्वप्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विमान उतरणार आहे. या विमानाला अग्निशमन दलाकडून पाण्याची सलामी दिल्यानंतर दुसऱ्या विमानाला सलामी मिळेल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे फास्टॅग विषयी. राष्ट्रीय महामार्गांवर फास्टॅग शिवाय किंवा सदोष असलेल्या वाहनचालकांना केंद्र सरकारने मोठा दिलासा दिलाय. त्यांना आता दुप्पट टोल कर भरावा लागणार नाही. सरकारने जाहीर केलंय की 15 नोव्हेंबर 2025 पासून वाहन मालकांनी UPI वापरून पैसे भरल्यास त्यांना 1.25 पट टोल शुल्क द्यावे लागेल. सध्या वैध फास्टॅग नसलेल्या वाहनांना टोल प्लाझावर दुप्पट टोल रोखीने भरावा लागतो. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने हा नवीन नियम लागू केलाय. केंद्र सरकारने राष्ट्रीय महामार्ग शुल्क नियम 2008 मध्ये सुधारणा केली आहे.
सरकारचं म्हणणं आहे की या बदलामुळे महामार्गांवरील रोख व्यवहार कमी होतील, डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन मिळेल. सरकारने जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय की डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी आणि रोख व्यवहारांना दूर करण्यासाठी हा बदल करण्यात आलाय. आता जर एखादे वाहन वैध फास्टॅग शिवाय हायवे प्लाझा येथे आले तर रोख पैसे भरल्यास त्याला दुप्पट टोल भरावा लागेल. जर त्याच चालकाने UPIद्वारे पैसे भरले तर त्यांना फक्त 1.25 पट टोल भरावा लागेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शक्ती चक्रीवादळाची. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या शक्ती या चक्रीवादळामुळे समुद्र किनाऱ्यावरील शहरांमध्ये चिंता वाढली आहे. मात्र या वादळाचा मुंबई किंवा महाराष्ट्रावर थेट परिणाम होणार नसल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केलंय. या वादळामुळे मुंबईला कोणताही धोका नाही अशी माहिती मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राच्या शास्त्रज्ञ सुषमा नायर यांनी दिली. हवामान विभागानुसार या वादळाची सध्याची गती 100 किलोमीटर प्रति तास असून काही झटक्यांमध्ये ती 110 किलोमीटर प्रति तासापर्यंत पोहोचू शकते. वादळ अद्याप किनाऱ्यापासून दूर असलं तरी समुद्र खवळलेला राहणार आहे. त्यामुळे मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यांना उच्च ते मध्यम अलर्ट जारी करण्यात आलाय. 5 ऑक्टोबरपर्यंत वारे 45 ते 55 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता असून ते अचानक 65 किलोमीटर प्रति तासापर्यंत जाऊ शकतात. समुद्र किनाऱ्याजवळ हवामानात अचानक बदल होऊ शकतो. अंतर्गत भागात विशेषतः मराठवाडा व पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता असून काही ठिकाणी पूरपरिस्थिती उद्भवू शकते. मुंबई आणि ठाण्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली असली तरी मोठ्या पावसाचा धोका नाही असं IMDने स्पष्ट केलं. प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज असून किनारी भागांमध्ये नागरिकांना सतर्क करण्यात आलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कोल्ड्रिफ कफ सिरपची. कोल्ड्रिफ कफ सिरपबाबत देशातील अनेक राज्यांमध्ये घबराट पसरली आहे. तामिळनाडू आणि मध्य प्रदेश पाठोपाठ आता केरळनेही त्याच्या विक्रीवर बंदी घातली आहे. राज्याच्या आरोग्यमंत्री वीणा जॉर्ज यांनी शनिवारी घोषणा केली की राज्याच्या औषध नियंत्रण विभागाने संपूर्ण राज्यात कोल्ड्रिफ कफ सिरपच्या विक्रीवर बंदी घातली आहे. कोल्ड्रिफ सिरपच्या बॅचमध्ये काही दोष आढळल्याच्या इतर राज्यांमधून आलेल्या अहवालानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं की राज्य औषध नियंत्रण विभागाच्या प्राथमिक तपासणीत असं दिसून आलं आहे की ओळखली जाणारी बॅच केरळमध्ये विकली जात नव्हती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे जपानच्या पंतप्रधानांची.
जपानच्या इतिहासात पहिल्यांदाच एका महिलेने पंतप्रधानपदाची सूत्रे हाती घेतली आहेत. सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पक्षाने माजी आर्थिक सुरक्षा मंत्री साने ऐ ताकाची यांची नवीन अध्यक्ष म्हणून निवड केली आहे. जपानमध्ये बहुमत असलेल्या पक्षाचा अध्यक्ष पंतप्रधान होतो, त्यामुळे ताकाची देशाचे पुढील पंतप्रधान असतील हे जवळजवळ निश्चित आहे. ताकाची हे जपानचे सर्वात जास्त काळ पंतप्रधान राहिलेले माजी पंतप्रधान शिंजो आबे यांचे जवळचे मानले जातात. साने यांची परंपरावादी नेते म्हणून प्रतिष्ठा आहे. त्यांनी 10 वर्षात जपानची अर्थव्यवस्था दुप्पट करण्याची योजना सादर केली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. रोहित शर्माला एकदिवसीय संघाच्या कर्णधार पदावरून दूर करण्याच्या निर्णयाचा आपल्याला धक्का बसला असल्याचं हरभजन सिंगने सांगितलं. चॅम्पियन्स करंडक जिंकल्यानंतर ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी रोहित शर्मा कर्णधार असणं क्रमप्राप्त होतं असंही तो म्हणाला. भारताचा माजी ऑफस्पिनर असलेल्या हरभजनने शुभमन गिलचं अभिनंदनही केलं. कसोटीनंतर आता एकदिवसीय कर्णधार पदाची जबाबदारी उत्तमच आहे, परंतु व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये कर्णधार म्हणून रोहितचं यश महान आहे, ते नाकारू शकत नाही असं हरभजन सिंगने सांगितलं. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे हेमा मालिनी यांची. बॉलिवूडची ड्रीम गर्ल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हेमा मालिनी या नेहमीच चर्चेत असतात. मात्र यावेळी एका व्हिडिओमुळे चर्चेत आले आहेत. उत्तर प्रदेशात नवरात्रीनिमित्त आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात हेमा मालिनी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमादरम्यान एक महिला चाहती त्यांच्याजवळ येऊन सेल्फी घेण्याचा प्रयत्न करताना दिसली. मात्र हेमा मालिनी यांनी त्या चाहतीकडे फारसं लक्ष न देता तटस्थ असल्याचं दिसतंय. त्या फक्त क्षणभर कटाक्ष टाकून पुढे वळतात आणि याच दृश्याने समाज माध्यमावर वाद निर्माण केलाय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही नेटकऱ्यांनी हेमा मालिनींच्या वागण्यावर नाराजी व्यक्त केली आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.